नमस्कार, इथं आम्ही आलो आता बस स्टँडवर. इथं ट्रॅव्हलची आम्ही वाट बघतो. अजून काही ट्रॅव्हल आली नाही. ट्रॅव्हल आल्यावर आता किती 9:30 वाजून गेले. 9:30ची गाडी होती आमची. आता 10 वाजायला आली तरी आली नाही. इथं नैतिक आहे. इथं आम्ही वाट बघत बसलो. सगळं सामान ते काढलं, सगळा पसारा तसाच ठेवलाय.
कसं तुम्ही धरलं काय ग?
इथं सुदेश आहे. इथं माझी बहीण, मम्मी, पप्पा, माझी दादी, माझी बहीण, इथं दादी इथे. आणि आता आम्ही ट्रॅव्हल्स आम्हाला भेटली, आम्ही बसतो ट्रॅव्हल्समध्ये. इथं हे बघा, पाऊस येते बाहेर. पुण्यामध्ये खूप पाऊस आहे.
पाऊस येते बाहेर.
लय पाऊस होता बाहेर.
इथे नाही.
आणि इथं नैतिक ते पाऊस बघतोय आणि खुश होतोय, खेळतोय. सुरुवातीला रडला तो लय, थोडं 10-15 मिनटं रडला आणि मग नंतर ते बाहेर त्याला दिसायला लागलं, गाड्या येते, पाऊस येते.
बॅगे.
मग आता तो खेळते. हे बघा, पाऊस आहे, खूप पाऊस बाहेर झालाय. पुण्यामध्ये काल खूप पाऊस होता. आणि आम्ही आता बसलो ट्रॅव्हल्समध्ये. इथं मी आता आम्ही 10ची, आम्हाला 10 वाजता ट्रॅव्हल्समध्ये बसलो. आता सकाळी आम्ही 10 वाजेपर्यंत पोचतो ना.
नैतिक.
आता ते तर म्हणलेच 9 वाजेपर्यंत, पण 9 म्हणता म्हणता 10 तर वाजणारच. आता बघू कधी आम्ही उतरतो ट्रॅव्हल्समधून. तिथं नाही ते खेळतोय, ते AC आहे ना, ते ACला हे करतोय, तो खेळतोय. इथं नाही ते खेळतोय. आणि इथं घरात मम्मी इथं बोलतेत ना, तर लय आवाज येतोय, बाजूचा येतोय आवाज, मम्मीचा, आजोबाचा, त्यांचा सगळ्यांचा आवाज येतोय. इथं ऐकतच नाही. नाही ते AC खेळायचं म्हणतोय तो. ACला खेळत बसलाय. ते गार हवा येते ना, तर ACच खेळायचं म्हणतोय. नाही तर आजूबाजूला खूप आवाज आहे, मम्मीचे ते बोलतेत ना, तर खूप आवाज आहे. मी 3-4 वेळा ट्राय केलं ते बाजूला जाऊन हे करू, आवाज पण काय हे होत नाही.
चल, झोपतो पिलू.
सगळीकडे आवाज आवाजच आहे.
झोपतो.
आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी माझे तिथं सासरी गेल्यावर ते तिथला मी जेवढं जमेल तेवढं व्हिडिओ शूट करून हे करेन, टाकन, पोस्ट करेन. आणि तर आम्ही आता रात्री 1 वाजता उतरलो धाब्यावर. भूक लागली होती, जेवण घरी काय घ्यायचं आलो तर आम्ही काही जेवण केलं नाही, काही नाही. आणि तर आता आम्ही हे जेवण करतो. मटकी घेतली होती आणि चपाती घरातूनच आम्ही आणली होती. म्हणून आता इथे हे मासे पण घरातूनच आणले होते. आणि आता आम्ही जेवलो तिथं नाही, इथं पण नाही, तिथं खूप आम्हाला त्रास दिला, गाडीत पण दिला, ट्रॅव्हल्समध्ये पण खूप त्रास देत होता आणि इथं पण. तर आम्ही आता जेवण केलं मस्त, पोट भरलं आणि आता आम्ही ट्रॅव्हल्समध्ये परत आता बसणार आहे. आणि हे बघा, finally आम्ही आलो घरी. ते घरी आम्ही घाई घाईत आलोत ना, तर ते व्हिडिओ शूटच केला नाही येतानी. आता इथं नैतिक, आम्ही थोडा वेळ झाला आणि मग तेव्हा नैतिक इथं खूप रडलं ना, आले आले ते नवीन सगळे माणसं दिसले तर. त्याच्यानंतर आम्ही इथं व्हिडिओ हे बघा, थोडा 1-2 तास झाला तेव्हा मग व्हिडिओ शूट केला. हे इथं माझी मम्मी बसली, इथं मी बसले. सुदेशला मला व्हिडिओ शूट कर. इथं माझ्यासमोर मावशी बसली.
नाही, राहू दे, राहू दे.
हे आमचं घर आहे इथं हे.
इकडे घेते असं नाही काढत.
माझ्या सासरचं इथलं हे घर आहे. हे इथं हे सगळं आमचं घर आहे इथं हे. इथं हे हॉल आहे आणि इकडं आतमध्ये एक बेडरूम आहे. हे असंच छोटं रूम आहे बेडरूम सारखं इथं. आणि तिकडं किचन आहे, समोर आहे ना इथं किचन आहे.
लाज वाटते, लाज.
हे इथं किचन आहे.
माहिती झालं.
माझ्या तिथं सासरचं इथं हे किचन आहे.
उद्या गावाला धरली गाडी.
हे पसारले आहे, तुम्ही बघता ना पसारा, पण काय नाही एवढं. आणि इथं बाहेर खूप मोठी जागा आहे. इथं तिथं नैतिक आहे, नैतिक.